नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही बघताय B M P Analyser. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गेल्या सहा सात महिन्यापासून मराठा समाजाचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे सतत सातत्याने मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढत होते. पण ही लढाई या लढाईला कुठेही स्टॉप लागत नव्हता, कुठेही पूर्णविराम लागण्याचं नावच घेत नव्हती. संपूर्ण प्रयत्न करूनही महाराष्ट्राचे रा राजकारण करते किंवा महाराष्ट्रात जे सत्तेत आहे त्यांना या समा याचा काहीच फरक पडत नव्हता. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाचे मनोज जरांगे पाटील यांनी खूप मोठा निर्णय घेतला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला सेपरेट एक उमेदवार उभा करून महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आणि त्यांच्या साथीला असणारी इतर समाज काय करू शकतो हे महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील महायुतीला आणि महा महाविकास आघाडीला दाखवून द्यायचं आहे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे कित्येक मुख्यमंत्री होऊन गेले आणि कित्येक वेळेस पदावर येऊन गेलेत, पण कोणीच महारा मराठा समाजाला मनावर घेतलं नाही. आणि आता महाराष्ट्रामध्ये गेल्या कित्येक दिवसापासून लोकसभा निवडणुकींचं जे वादळ सुरू आहे, प्रत्येक राजकारणी प्रत्येक पक्षाला घेऊन सोबत घेऊन आपला पक्ष मोठा करण्यात मग्न आहेत. एकीकडे मराठा समाजाचे आरक्षण करते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठीमागं टाकत आपल्या निवडणुकीच्या तयारीला लागलेत, सर्वजण लागलेत. कोणी हा पक्ष फोडतं, कोणी तो पक्ष फोडतं, कोणी या पक्षात सामील होतं, कोणी त्या पक्षात सामील होतं आणि फक्त एकच मुद्दा धरून बसलेत की आपल्याला आपल्या हाती सत्ता कशी मिळेल, हेच हाच मुद्दा धरून कोणत्या पक्षात जाऊन कोणत्या पक्षात नाही हेच त्यांनी एक लक्ष ठेवलं. पण आता खरं सांगू, आज अंतरवाली सराटीमध्ये जो निर्णय झाला, प्रत्येक जिल्ह्यातून मनोज जरांगे पाटील सांगन तो उमेदवार उभा केल्यानंतर त्याला निवडून द्यायचं आणि महाराष्ट्रामध्ये हे जे महायुती आणि महाविकास आघाडीचं जे लोकसभा निवडणुकीसाठी जे राजकारण चालू आहे त्यांना पाठीमागं टा डावलून मनोज जरांगे पाटलांनी जो उमेदवार दिला आहे त्याला कसं निवडून देता येईल हे एकमेव साध्य आणि एकमेव हित आपल्याला बघायचं आहे.
मग तो मनोज जरांगे पाटलांनी जो उमेदवार उभा करणार आहेत, मग तो कोणत्याही जातीचा असो, फक्त फक्त त्याला संपूर्ण समाजाने एक आरक्षणासाठी निवडून दिलेला नेता म्हणून दर्शवायचा आहे आणि त्याला निवडून द्यायचा आहे. आणि त्यांनी जो निर्णय घेतला तो योग्य घेतला. आणि तसं पण महाराष्ट्रामध्ये आता फक्त कचरा भरला होता, राजकारणी लोकांचा फक्त कचरा भरला होता. सत्तेसाठी आपल्याला पद मिळण्यासाठी कोणत्या पक्षात जाऊ आणि कोणत्या पक्षात नाही, कुठे जेवायला चांगलं मिळेल त्या पक्षात जायचं, म्हणजे मागचा पुढचा काहीच विचार करायचा नाही. आचारसंहिता लागली तरी पण मराठा समाजाला मराठा समाजाला विचारात न घेता ते त्यांच्या निवडणुकांचं बिजूल वाजवत आहेत. त्यांच्या त्यांच्या निवडणुकीच्या तयारीलाही लागलेत ते सर्वजण. अशाच जो निर्णय घेतला तो योग्य घेतलाय मनोज जरांगे पाटलांनी. मला तर मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छिते, महाराष्ट्रातून हे आतापर्यंत साचलेला कचरा फेकून देण्याची वेळ आली आणि नवीन काहीतरी स्थापन करण्याची वेळ आलेली आहे. आणि हीच संधी आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो काही पाच वर्षापासून गोंधळ चाललेला आहे तो सर्व गोंधळ, तो सर्व राजकारणी, ते सर्व पक्ष साईडला सावरून आपल्या महाराष्ट्रात एक नवीन पक्ष, नवीन चेहरे महाराष्ट्राला द्यायचे आहेत. आणि आता कित्येक लोक मराठा समाजा महाराष्ट्रातील मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट करतील, पण मरा मनोज जरांगे पाटलांना माझी विनंती आहे की कोणत्याही पक्षाच्या नेत्यांना तिकीट न देता गोरगरिबाच्या कोणत्याही जातीतील असो मग तो, त्यांना तिकीट देऊन किमान गरिबांचे मुलं पुढे पाठवावीत अशी माझी त्यांना विनंती आहे. आणि मित्रांनो, मी सहा सात दिवसापूर्वी एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये माझं मत मत व्यक्त केलं होतं की मनोज जरांगे पाटलांनी असं काहीतरी करावं की महाराष्ट्रात जिल्ह्यामधून एक उमेदवार द्यावा आणि त्यांनी आज ते करून दाखवलं. चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.